पाण्याचं महत्त्व सांगणारी ही अप्रतिम कविता, जलजीवन मिशन पाणी वाचवा काव्य स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त कविता. घोटभर पाण्यासाठी माणूस माणसाचा घोट घेईल, घोटभर पाण्यासाठी माणूस माणसाचा घोट घेईल. ही कविता शेवटपर्यंत ऐका. आपली विचारवेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
करत रडेल वृद्ध, कारण पाण्यासाठी होईल पुढचं महायुद्ध. घोटभर पाण्यासाठी माणूस माणसाचा घोट घेईल, घोटभर पाण्यासाठी माणूस माणसाचा घोट घेईल, घोटभर पाण्यासाठी माणुसकीचा कडेलोट होईल. पाणी म्हणजे जीवन हे खऱ्या अर्थानं पटेल, पाणी म्हणजे जीवन हे खऱ्या अर्थानं पटेल. प्रत्येक जण पाण्यासाठी जीवापासून झटेल. जगासाठी पाणी एवढं मौल्यवान असेल, जगासाठी पाणी एवढं मौल्यवान असेल की तिजोरीत सोन्याऐवजी पाणी ठेवलेले दिसेल. पाणवठ्यावर बंदुकांचे सशस्त्र पहारे बसतील, पाणवठ्यावर बंदुकांचे सशस्त्र पहारे बसतील. अहो पाण्याजवळ दिसता क्षणी गोळी घालण्याचे आदेश असतील. पैसे खर्चूनही घोटभर मिळणार नाही पाणी, पैसे खर्चूनही घोटभर मिळणार नाही पाणी. पाण्यासाठी असेल जगात आणीबाणी. जीव जंतू पशुपक्षी सारे पाण्यासाठी अडतील, जीव जंतू पशुपक्षी सारे पाण्यासाठी अडतील. पाणी पाणी म्हणत आपला जीव सोडतील. प्रत्येकाचा जीव पाण्यात इतका गुंतला असेल, प्रत्येकाचा जीव पाण्यात इतका गुंतला असेल. अहो रक्षा विसर्जनाला नैवेद्यावर पाणीच ठेवलेले दिसेल. कदाचित तेवढ्या पाण्यासाठी माणूस आकाशासारखा धावेल, कदाचित पाण्यासाठी माणूस आकाशासारखा धावेल. आई शपथ पाण्याच्या नैवेद्यालाच कावळा शिपेल, आई शपथ फक्त पाण्याच्या नैवेद्यालाच कावळा शिपेल. जागा हो माणसा गेली नाही अजून वेळ, जागा हो माणसा गेली नाही अजून वेळ. पाणी अडव पाणी जिरव आणि घाल पाण्याचा मेळ. नाहीतर पाण्यासाठी अवघ्या आयुष्याचा खेळ होईल, नाहीतर पाण्यासाठी अवघ्या आयुष्याचा खेळ होईल. आणि सरतेशेवट मानवासहित पृथ्वीचाही बळी जाईल, आणि सरतेशेवट मानवासहित पृथ्वीचाही बळी जाईल. धन्यवाद.
सन्मान चिन्ह प्रदान करण्यात येत आहे. सुप्रसिद्ध कवी अनंतजी राऊत तथा आदरणीय नारायणजी पुरी साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. यानंतर विविध.